आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो आपण सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार श्रोते हो आजच्या कार्यक्रमात ऐकूया युनेस्कोतर्फे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा किल्ल्यांचे जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांमधील नामांकनासाठी टू स्केल प्रतिकृती बनवणारे रमेश बलुर्गी यांची मुलाखत आज या मुलाखतीचा पहिला भाग श्रोते हो छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्रातले गडकिल्ले हे महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या अभिमानाचे आणि जिव्हाळ्याचे असे विषय आहेत प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला महाराष्ट्राच्या इतिहासाचा सार्थ अभिमान आहे महाराष्ट्रातला इतिहास महाराष्ट्रातील गडकिल्ले जेव्हा जागतिक स्तरावरती नावाजले जातात जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांमध्ये जेव्हा त्यांचं नामांकन होतं तो क्षण खऱ्या अर्थानं सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा असाच आहे आणि हे अभिमानास्पद काम करण्याची संधी मिळाली आहे आपल्या सांगलीमधल्या हरिपूर येथील रमेश बलुर्गी यांना रमेश बलुर्गी हे हाडाचेच कलाकार आहेत लहानपणीपासून चित्रकला फोटोग्राफी आणि आता आर्किटेक्चरल मॉडेल हे बनवण्याचं काम ते करतात मुळातच हातामध्ये कला असलेले बलुर्गी सर यांचा इथंवर येण्याचा हा प्रवास कसा आहे त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत तर मुलाखतीला सुरुवात करूया सर सुरुवातीला आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की इथंवर येण्याचा आपला प्रवास कसा होता युनेस्कोच्या जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जेव्हा महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचा समावेश होणार असं कळलं आणि जेव्हा तुम्हाला या बारा किल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याची हौशी गिर्यारोग महासंघाच्या वतीनं तुम्हाला जी संधी मिळाली तर ती कशी काय मिळाली गिरीप्रेमी जी लोक आहेत ना हे सगळे व्हॉलंट्री लोक आहेत आणि ह्यांना किल्ल्यांविषयी खूप प्रेम आहे त्यांनी म्हणले किल्ले हे आम्हीच करणार म्हणले आम्हाला एक रुपये देऊ नका म्हणले जे काही ते कलाकाराचा खर्च आहे ते आम्ही भरू पण आमचे किल्ले हे दिलेत आम्हीच केलेले असले पाहिजेत कारण आम्हाला त्या प्रत्येक किल्ल्याचा कानाकोपरा माहिती आहे म्हणले आम्हाला करेक्ट आहे मग त्यानंतर त्या लोकांनी काय केलं मला हायर केलं पहिला आणि आज नऊ तुमचं पण नाव होईल म्हणले आणि नावापेक्षा तुम्ही शिवरायांचं काम करता ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणलं अगदी खरं मग ठीक आहे म्हणलं मग घरी फोन केलो असं असं म्हणतात ते म्हणले करा म्हणले कसं पण दोन महिनेच तुम्हाला रावायचं आहे आणि दोन महिने महिन्यानंतर आपल्याला परिस्थिती मिळेल किंवा तुम्ही एक चांगला किल्ला केला आहे हे लोकांना दाखवाल तर आपल्याला स्टेटसला ठेवायला फोटो तरी मिळतील <laughs> म्हणले मग ठीक आहे मी आणि मग मार्गाला लागले मग त्यांनी काय केलं मला सगळी माहिती आणून द्यायची प्रत्येक किल्ल्यावर पाच पाच लोकं जायचे दहा दहा दिवस राहायचे आणि पूर्ण ते गुगल मॅपच्या आधारे काय करायचं त्याचा झूम वगैरे करून आउटलाईन वगैरे काढायची जिथं जिथं वास्तू आहेत पडलेले वास्तू त्याची लांबी रुंदी हे सगळं काढायचं लांबी रुंदी कमी असेल तर पहिला मजला लांबी रुंदी जास्त असेल तर दुसरा मजला आणि परत जास्त असेल तर मग असे तीन तीन मजले त्या काळात पण होते वाडे वगैरे असे मग त्या आणि त्यातल्या भिंती पण असे साडेतीन चार फुटाची भिंती असायची प्रत्येक वास्तू मोठ्या मोठ्या दगड एवढं पेलवायचं त्यामुळे एवढं पेलवायचं आणि त्याची जी काय रचना केली ती दगडाची म्हणजे त्या त्या काळातला जो आर्किटेक्चर असेल त्याचं कौतुक करण्यासारखंच आहे कारण आता दगडं जरी हलवलं तरी निघतात पण पूर्ण भिंत हलू शकत नाही असं त्यामध्ये ते आडकिंग केलं जायचं आणि त्यावेळी सिमेंट वगैरे वापरायचे नाही त्यावेळी गुळ आणि चुना मिक्स करून ते भिंत उभा करायची आणि आत्तासुद्धा त्या ह्याच्यात गेला किल्ल्यामध्ये तर त्या काळात सुद्धा कमळ पद्धत होती hmm. आणि काही काही ठिकाणी असे पाण्याची रचना सुद्धा अशी आहेत ना की इतकं शुद्ध पाणी आहे hmm. म्हणजे किती जरी पावसाचं पाणी जरी आलं तर त्या तळ्यामध्ये ता ते शुद्ध पाणी साठलं जातं मग त्याची रचना दगड गोटे असे नॅचरल फिल्टर नॅचरल फिल्टर त्यांनी ते नियोजन केलं होतं त्याचं मग त्या काळातले आर्किटेक्चर सुद्धा म्हणजे खूप हुशार होते हे सांगायचं त्यात आणि सगळं निसर्गामधलं वापरूनच हो असं काही नाहीये नैसर्गिक सगळ्या गोष्टी फोडायचा तिथेच दगड तयार करायचा आणि तिथेच त्याचं बांधकाम केलं जायचं आणि हे मेजरमेंट वगैरे आम्ही तिथे गेलो किल्ल्यावर फाउंडेशन शोधून काढलं काही काही ठिकाणी मोजलेले सुद्धा होते एक जरी भिंतीचा तुकडा मिळाला तर पाच सहा कामगार लावायचा आणि ते पूर्ण जिथे तिथं खोदून काढायचं किंवा एक फुटाचा जर दगड आम्हाला दिसला तर त्याचा आकार कळतो चौकोन असेल आयत असेल किंवा छोटा चौकोन असेल म्हणजे जिथं छोटा आहे तिथं बाथरूमची संडाची अशी सोय केली जायची किंवा त्याच्यापेक्षा मोठा असेल तर त्यांचं म्हणजे बारीक सारी गोष्टी आपल्या घरामध्ये जे असेल त्या पद्धती तिथं सुद्धा रचना केली जायची आणि त्यावेळे मग शक्यतो सागवानी लाकूड वापरायची आणि त्याचा वर दुसरा मजला तिसरा मजला करायची आणि त्या काळात पावसाचं प्रमाण खूप असायचं त्याच्याप्रांशी कारण त्यावेळी ते सुद्धा ती कवलं नळी आपली आता प्लॅस्टिकची नळी असते त्या आकाराचीच नळीची कवलं म्हणून ओळखली जायची आता ती नळीची कवले आपल्याला माहीत नाही म्हणून ते चेन्नईला गेले हे लोक म्हणजे आपण माहिती समाजापुढेच व्यवस्थितच द्यायचं या हेतून ते चेन्नईला जाऊन ती नळीची कौलं कशी मला दाखवायला आणली अर्धव अर्धव अर्ध गोरच असत अशा पद्धतीने मला माहिती दिली जायची सगळी त्याने सुद्धा काय केलं ड्रोन कॅमेरा सोडले गडावर आणि पूर्ण ते स्कॅन केलं स्कॅन केल्यानंतर ते ऑटोमॅटिक त्याच्यावर मेजरमेंट तयार होतं म्हणजे आर्किटेक्चरल जे काही मेजरमेंट असतील त्याला कंट्रोल फाईल म्हणतात मग ते कंट्रोल फाईल त्यांनी मला ते ड्रॉइंग करून दिलं त्यांनी हु, मग त्याच्यामध्ये सुद्धा कसं वर खाली मागं पुढं असं चढ उतार असतात त्याची मेजरमेंट सुद्धा दिलं जायची दहा पॉईंट पाच दहा पॉईंट बारा बारीक सारीक सगळी किती आत घ्यायचं किती बाहेर घ्यायचं हे तिथं जा ते मला त्याचं नॉलेज आहे अच्छा असं आहे तर तुम्ही हे कुठं शिकलात शिकलो नाही आहे कुठं मी काही शिकलो नाही आहे माझा प्रवास कसा आहे मी मुळातच झोपडपट्टीतनं वर आलो आहे म्हणजे दहा दहावीपर्यंत मी वेटपट्टीवरच कामाला जायचो अच्छा पण त्या दलदलीतनं मला बाहेर पडायचं होतं म्हणजे हरिपूरमध्येच लहानपण हां लहानपणी हरिपूर मध्ये म्हणजे वडील वगैरे ते कर्नाटकात होते गुलबर्गा साईडचे चे वडिलांनी काहीतरी कर्ज वगैरे केला असेल म्हणजे आम्हाला काही सांगित नाही पण तशा गोष्टी घडल्या तरीच तो माणूस गाव सोडतो मग ते हरिपूरमध्ये स्थायिक झाले कर्नाटकातून येऊन हरिपूर वडील आमचे स्थायिक झाले मग तिथंच विटाची रचना करून त्याच्यावर पत्र्यावर घालून आम्ही तिथं राहायचं माझी म्हणजे मी तिसऱ्या नंबरचा म्हणजे बहीण माझ्यापेक्षा माझा भाऊ मोठा तिच्यापेक्षा सगळ्यात मोठी बहीण पण त्या दोघांचं पण प्रेम माझ्यावर असायचं लहान असल्यामुळं आणि ते काम करताना सुद्धा मला कंटाळा यायचा म्हणजे एवढ्या लहानपणी काम करायचं म्हणजे पोट दुखणं हे वाढायसारखं बरोबर बहिणीच्या जरा माझ्याकडे ओढ जास्त होती एवढ्या जड विटा वगैरे उचलून त्रास त्रास व्हायचा मग तिनं मला हळू तिला बाजूलाच काढलं ती मला चांगलंच सांगायची आणि आई रागवलं तर थोडं काम करायचं आणि आई गेली की काम बंद करायचं माझ्या वाटणी विटा त्या बहिणी उचलायच्या अरे बाप्पा असं भरपूर केलं तिनं मग तिला वाटायचं सुद्धा आपण आम्ही सगळे ह्या ह्यात आहे आम्हाला काही लिहिता वाचता काय येत नाही तुला पण येत नाही म्हणली पण तू शाळेला जा व्यवस्थित शिक आणि आम्ही तुम्हाला पैसा घालतो किती पण असं त्याने मला एक सहानुभूती दाखवली मग मी थोडं हळूहळू शिकायला आलो हरिपूरमध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये होतो पाचवी ते सातवीपर्यंत परत सातवी ते दहावीपर्यंत श्रीमती कोंडाबाई कोंडलिक साळुंगे हायस्कूल हरिपूर या ठिकाणी होतो आणि तिथूनच मला कलेची आवड ही तिथूनच निर्माण झाली कशी काय म्हणजे शिक्षक वगैरे चांगले होते सातवीला मी अभ्यास असायचो जा, अभ्यासात जास्त हुशार नसायचो जा। पण ते सगळ्यांचं कौतुक झालेलं बघून ते मला कसं वाटायचं म्हणजे आपलंच नाव कुठेतरी यावं असं मला सारखं वाटायचं सा। आणि माझी जागाही सगळ्या शेवटी असायची मग त्यावेळी जिल्हा परिषद मध्ये सातवीमध्ये असं एका शिक्षकाने स्पर्धा ठेवल्या चित्रकलेच्या मी ठरवलं आपण चित्रकलेमध्ये तरी एक पहिला नंबर मिळवायचा त्यासाठी किती जरी उलाढाल केलं तरी चालेल मग चित्र काय काढायचं हा एक माझ्या पुढं प्रश्न होता आणि मुली वगैरे असल्यामुळे मुलींना ते जमायचं चित्र कारण ते रांगोळी वगैरे काढतात त्यामुळे त्याला सहजासहची ड्रॉइंग जमायची मग त्यावेळेस काय झालं असंच बसत बसत ते फळ्याच्या वर हनुमानाचं एक चित्र होतं मग ते चित्र मी संध्याकाळी घरी नेलो आणि घरी नेल्यानंतर ते पूर्ण काढण्याचा प्रयत्न केला ते जमेनच झालं परत माझी मित्र यायची घरी मला थोडंफार चित्रकला येत्या म्हणून मग मी म्हटलं माझं मी मला आता काम आहे आज मी नंतर करतो आणि त्या मोहरा पोहरा थोडंफार तोडकं मोडकं असं सांगत तसं कर असं कर आणि ती गेले ना ते पयापूर्वी एक चिमणी असायची बघा नाही रॉकेल रॉकेलची चिमणी ते पुढं ठेवलं हनुमानाला असं पुढं पकडलं आणि त्याला उलटं केलं मग त्याची उलट्या बाजूची प्रतिमा मागं दिसत होती मग त्याच्यावर बारीक पेन आउटलाईन केली त्याच्यावर आणि ते पूर्ण एका जाम पुठ्ठ्याला चिटकवलं पुढची बाजू मला काय आउटलाईनचीच गरज होती आणि त्यानंतर मग कलर वगैरे केले कलर म्हणजे त्यावेळी काही कोळसा वगैरे असेल आम्हाला पण कलर पण मिळायचे पण त्याचा आकार असल्यामुळे त्यात कलर कसलेही भरा त्याचा आकार चांगला आल्यामुळे तो हनुमान दिसायचा मग ते जाम पुठ्ठ्याला चिटकवलं आणि त्यावेळी काही फेविकोल वगैरे काही प्रकार नव्हता म्हणून तो भात असायचा आपल्या घरी तेव्हा असं भातानं खळबिगळ करून ते पूर्ण चिटकवलेलं आणि ते शाळेत जमा केलं मग ते जमा केल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं कसं काय काढलं मी म्हटलं तीन दिवस मी हे काढत होतो असं सगळ्यांना सांगत होतं मग नंतर ठीक आहे माझा पहिला नंबर पण आला ते प्रार्थनेच्या वेळेला सगळ्यांना बोलून म्हणजे वर बोलवलं कौतुक केलं दोन वह्या दोन पेन असे बक्षीस पण दिले दे त्यांनी बक्षीस मिळालं माझं पण कौतुक व्हावं लागलं आणि जाता येते मी माझी ओळख झाली <laughs> चित्र काढणारा हा मुलगा म्हणजे असं आणि त्यानंतर काय झालं काय माहिती पाच सहा दिवसांना पी एचा तास होता मग पेजात असायला पूर्वी काय करायचे बाहेर पोहोच पडले की बसा वर्गातच काहीतरी काहीतरी गाणी म्हणा मेंढ्या लावा ते शिक्षक माझ्या शेजारी बसलेले मागं आणि ते सहज पुढं लक्ष देत मग त्याने म्हटले हनुमानच्या उजव्या हातात डोंगर होता मग डाव्यात कसा काय केला ते उलटं झालं ना ते मग मी काही नाही असंच उडाओचे उत्तर दिले झालं आणि चार दिवसांत ते भाताचं ह्यानं चिटकुल्यामुळे ते वाळून ते असं तिरकं निघालं मग ते सरांनी काढलं ते मग ते लक्षात आलं ह्यानं काहीतरी गोड मग त्या दिवशी इतका मार खाल्ला की म्हणजे दहा दिवस मी शाळेतच आलो नाही परत ते जेवढी प्रसिद्धी मिळाली तेवढाच परत मला अपमान झाला त्यामुळे मी परत काही गेलो नाही आणि त्यानंतर मी एक्झाम झाली परत आठवीत गेलो मग परत ती विसरलो गेलो पण मला ते घडवायचं होतं कारण मला त्यावेळी एक टर्निंग पॉईंट मिळाला काही जरी करून आपण हे चित्र काढायचंच मग त्यावेळी बरेच आणि चित्रकले शिक्षक पण होता आठवी ते दहावीला तो पण आठवड्यातून एक दोन दिवस यायचा आणि बाकीचे पाच दिवस येतच नसायचा कारण hmm. त्यावेळी मला वाटते शाळेला असं परवडत नसायचं hmm. मग टेस्ट घेतली त्या शिक्षकांनी मग एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षा असं कंपल्सरी असायचं ते hmm. मुलांनी जरी भाग नाही घेतला ना hmm. तर त्या शिक्षकाला पैसे भरून मुलांना जबरदस्त नेलं जायचं किंवा दहा बारा मुलं hmm. तरी असावी म्हणून माझी तर थोडीशी चित्रकला बघितली सगळ्यांच्यापेक्षा माझी थोडी बरी वाटली मग त्यांनी मला सांगितलं असं असं तुला यावं लागेल त्यावेळी काहीतरी बारा रुपये फी असायची त्यावेळेला मग मी म्हटलं माझ्या काय पैसे नाहीत मग असंच एक दोन रुपये काय जमलं तर मी थोडं थोडं आणून देत जाईन पण मला परीक्षेला बसायचं म्हणजे मी पहिलाच विद्यार्थी असा की मी स्वतःहून मी परीक्षेला बसतो असं सांगितलं मग त्यांनी पण होकार दिला त्यांनी सगळा खर्च केला त्या शिक्षकांनी आणि मला पण थोडं थोडं मार्गदर्शन करायला लागलं मग त्यावेळेला एलिमेंटरी परीक्षा असायची मग एलिमेंटरी परीक्षा असल्यानंतर परीक्षेला गेलो आणि ठराविक त्या ठिकाणी पण चार विषय असायचे त्यामध्ये भूमिती येणं गरजेचं असायचं एखादं चित्र म्हणजे निसर्गचित्रामध्ये एखादं मिरचीचं फूल किंवा गुलाबाचं फूल दिलं जायचं आणि ते पेंट करायचं आणि नंतर भौमितिक आकाराचं एक संकल्प चित्र म्हणून असायचं ते एकमेकात त्रिकोण चौकोन एकत्र करायचं आणि ते रंगवायचं आणि टुडिया हा एक विषय असाय असायचा मग ते पण सगळं सिंपल सिंपल साध्या साध्या गोष्टी होत्या मी ते व्यवस्थित पूर्ण केलं आणि त्यावेळी मला एक रेड मिळाला अरे वा मग त्यानंतर बाकीच्यानं सी कोण नापास झाले कोण पुढल्या वर्षी म्हणजे मला ए ग्रेड आणि बाकीच्यांना बी किंवा असं मिळायला लागले आणि नंतर कळलं की ते पेपरला आलं म्हणजे असं असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिला नंबर एका विद्यार्थ्याचा आला मी म्हटलं या असं पण असतं का सरांना विचारलं मला माहीत नसायचं ना आम्हाला फक्त शिकवलं जायचं ए बी सी एवढेच ग्रेड मिळायचे हो असते म्हटले मग ते कसं मिळवायचं मग आता सुरुवात तर कर म्हणले दुसरी परीक्षा तर पुढल्या वर्षी आहे नववीमध्ये आहे म्हणजे नाही मला मला आत्तापासून सांगा म्हणजे मी प्रॅक्टिस करतो नाही म्हणले पहिला तू अभ्यास कर आणि अभ्यास केल्यानंतर ह्या गोष्टी तुला येतात म्हणले तरी काय माझं मन काय थांबायचं नाही म्हणून त्या सरांना म्हटलं थोडंच सांगा म्हणलं मी वरच्यावर बाकीचं काय करायचं कर ते काय म्हणले आता तू संकल्प चित्र काढलेस भौमिती कागद सगळे मिक्स केलेस तू प्लेन रंगोलायस ह्या सगळेच विद्यार्थी असे करतात म्हणले परत मुक्त असं चित्र असायचं दोन्ही प्रकारचं समान असायचं ते पण तू सिंपलच केलेस ते पण सगळ्यांनाच येते म्हणून आणि त्यानंतर काय निसर्ग चित्र निसर्गातल्या वस्तू वापरून तुला ते टुडी वगैरे करायचं असत मी ते पण सर्वजण सामान्यासारखं तू केल्यास मग ह्याच जर नंबर मिळवायचं असेल तर तुझी संकल्पना त्यामध्ये पाहिजे तुझे विचार कसे चालतात त्या तुझ्या विचारानं ते चित्र तयार करायचं असते म्हणलं हे पहिले शिक्षक जागृती पहिला चित्रकलेची आवड निर्माण केली आणि यश मिळवायला का असेल तर काय करावं लागेल मग त्यांनी सांगितलं बाबा तुला जर काही कर हे चार विषय तुला माहीत आहे मला पण काय सांगता येणार नाही ना म्हणले म्हणजे तेवढी तुझी बुद्धी नाही आहे असं बोलले मला फक्त सगळ्यापेक्षा वेगळं तुझं चित्र झालं तर तुझा नंबर येणार ठीक आहे म्हणलं मग मक... मी पण जरा विचार करायला सुरुवात केली मग ते तामनकरच्यातन पुस्तक आणायची चित्र मग त्यावेळी मी पुस्तक वाचायला चालू केलो मग त्या पुस्तकामध्ये पहिला ज्यांचे नंबर आले पहिला दुसरा तिसरा त्या विद्यार्थ्यांचे चित्र छापले जायचे म्हणजे ग्रेड परीक्षेचं असं पुस्तक असायचं ते आणि मग ते बघितलं मग त्यात माझ्या लक्षात आले बाबा शीतरंग संगती म्हणजे काय उष्ण रंगसंगती म्हणजे काय मुक्त असं चित्र कशा पद्धतीने रंगवावं लागतं म्हणजे सगळ्याच मीडियम माध्यमाचा वापर केला तर तुमचं ते मग त्या ठिकाणी चालते कलरचं वापरलं पाहिजे असं काही नाही तुम्ही काहीही वापरा ते त्याला पण त्याला सूट होते मग ते सगळं अभ्यास करत करत मी म्हणजे आठवीमध्येच ट्रेन झालो पुढं काय करायचं आहे हे मी आठवीमध्ये सगळं शिकलो आणि परीक्षेनंतर नववीमध्ये ग्रेड परीक्षा दिली इंटरमिजिएटची मग त्या परीक्षेला बसलो आणि त्यामध्ये माझा पहिला नंबर चालला जिल्ह्यामध्येच पहिला आला अरे वा जिल्ह्यामध्ये पहिला आल्यानंतर मग माझी बहीण पण खुश झाली hmm. काहीतरी कुठेतरी पेपरमध्ये आप आपल्या मुला म्हणजे hmm. नाव ते ती पण जरा मोटिवेट झाली कारण शाळा शिकलोय त्याला तिला मत म्हणजे नव्हतं पण नाव कुठेतरी आले पेपरात तिला त्याचं कौतुक वाटत होतं मला तिनं सांगली उद्यापासून तू मीला भेटू द्यायचं नाहीस तू फक्त अभ्यास करायचा आणि तुझं काय असेल ते शिक्षणाचा खर्च मी बघतो अरे बापरे मग मला पण टेन्शन आलं कारण मी अभ्यासात म्हटत होतो त्यामुळं ठीक आहे म्हटलं तिच्या समानासाठी ठीक आहे कोऱ्या काहीतरी तिची फक्त एवढीच इच्छा असायची की ह्या दलदलमधनं बाहेर पडायचं कुठंतरी चांगल्या कापड दुकानात कामाला जावं म्हणजे असं त्याची म्हणजे थोडंसं वेगळं असं काहीतरी मग ते काय शिक्षक मी सारखं चित्र काढायचो कुठले पण शिक्षक समोर आले की त्यांची चित्र काढत बसायचो ते कधी मार खायचो कधी कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत असं हे मग त्या ड्रॉइंगचे शिक्षक दहावीला नसायचे ते त्यांनी मला एकदाच सांगितलं तो दहावी पास झाला तर तुला पुढं आहे म्हणले आणि नापास झालास तर तू असे घर रंगवत बसणार म्हणले बरोबर आणि पास झाला तर तू कुठेतरी प्रोफेशनल आर्टिस्ट होते हे पण सांगणार मग आता पूर्वीच्या काळात ह्या असायची बघा भूमितीचे बाराच भूमिती केली की तेवढेच उत्तरे प्रश्नाची उत्तर यायची अच्छा हा मग <laughs> ते टेक्निक घेतलं इंग्लिशमध्ये पस्तीस कसे पाडायचे त्याचं टेक्निक घेतलं गणित माझं अवघड भूमी तर सोपं जायचं मग त्यात किती पडले पाहिजेत हे सगळं त्या पद्धतीनं मी अभ्यास करायला लागलो किमान पास झालं पास झालं पाहिजे एवढंच डोक्यात आणि त्यावेळेस योगायोगान मला पंचेचाळीस टक्के मार्क पडले आणि मी त्यात पास झालो अरे वा मग पास झाल्यानंतर मग कला विश्व महाविद्यालयात गेलो शांतिनिकेतनला मग त्यांनी काय मला टक्केवारी कमी होती म्हणताना मला तिथे काय ऍडमिशन मिळालं नाही कारण तिथं साठच्या वर क्लोज झाल तिथं मग परत एका व्यक्तीने सांगितलं कोल्हापूरला जावा कोल्हापूरला गेलो मग ते दळवी झाड इन्स्टिट्यूट लक्ष्मीपुरीमध्ये आहे मग तिथे गेलो त्यांनी मग मा मला सांगितले अशाशी एक पाच हजार रुपये भरायला लागतील आम्ही तुम्हाला ऍडमिशन देऊ मग मी त्या सरांना पर्स सांगितलं माझ्या काय पैसे नाही आहेत पण तुम्हाला महिन्याला शंभर रुपये वगैरे असं करत कर मी तुमचे थोडेफार पैसे फेडतो म्हटलं मग ठीक आहे म्हणले मग त्यांनी पण ॲडमिशन घेतलं पण ते त्यावेळेस जे काही सांगायचं ते सगळं ऐकत होतो मी त्यांची बाकीची मुलं कसे एन्जॉय करत होते सगळे म्हणजे कॉलेजमध्ये गेले की फिरणं हे ते सगळं आलंच आणि मी कायम पहिल्या बँचवर असायचो ते व्हायचं मग तेच म्हणायचं जा, जा मुलांच्यावर फिर जा वगैरे नाही म्हणलं मला सक्सेस व्हायचं आहे त्याच त्याचं मला ही काहीतरी टीप द्या म्हणलं त्यांना मग ठीक आहे मग ते पूर्व कसं फाउंडेशन वर्ष म्हणजे पहिलंच वर्ष असायचं त्यावेळी एकच वस्तू घ्यायचं समजा कांदा असेल तर ते दिवसभर चित्र काढायचं त्यातलं बारीक आणि बारीक रेश ओरिजिनल कांदा वाटला पाहिजे त्याचं एक रेखाटन आणि एक पेंटिंग असं असायचं अशी द रोज एक काडीपिटे असायचे नंतर कांदा असायचा नंतर एखादी वस्तू ठेवली जायची किंवा आपण ते स्वेटर विणतो ते सुद्धा ठेवलं जायचं मग ते पण पेंटिंग म्हणजे असे प्रॅक्टिस करत करत शेवटी एक्झाम आली आणि त्यामध्ये सुद्धा माझा कोल्हापूर जिल्ह्यात पहिला आला अरे वा त्यावेळेस कसा प्रसंग होता शेवटचे जे तीन महिने आहेत त्या सरांचं लक्ष झालं की बाबा हा विद्यार्थी वर जाण्यासारखा आहे त्यांनी पण तो पाच हजार त्यांनी माफच केली मला फी स्वतःच्या घरी नेला आणि दोन महिने मा त्याच्या घरात बसवलं मला त्यांनी म्हणजे माझ्यानं करून घेतले त्यांनी मग त्याचं फळ पण त्यांना मिळालं म्हणजे त्यांचं कॉलेजचं पण नाव झालं बरोबर आहे आणि ते कॉलेजचं नाव झाल्यानंतर पन्नास ॲडमिशन एक्स्ट्रा इकडं आली म्हणजे माझ्यामुळे त्यांना पन्नास ॲडमिशन जास्त मग तिथून मग परत इकडं आलो मग मला तिथं नंबर आल्यामुळे ते मला इथे पहिल्या किती ॲडमिशन मिळालं मग ए टी डी कला विश्वाला कला विश्वाला बरं मग एटीडी नंतर मग कसं तरी पास झालो आणि आमच्या हरिपूर हायस्कूल असल्यामुळं माझं पेपरमध्ये मा नाव आलं म्हणून त्यांनी मला तिथे शाळेत थोडंफार शिकवायला बोललं असं झालं मग कालांतराने कसं तिथं अनुदान पण नव्हतं ती पण नोकरी सोडली आणि पेंटिंग करायला चालू केलं पेंटिंग तर या सांगली भागात काही खपतच नाहीत बरोबर त्यामुळं परत मी आत आलो परत तीस हजार रुपये कर्ज काढलं मी आणि ग्लास पेंटिंगचं एक्झिबिशन आपलं भारतीय विद्यापीठ इथं जुनं आहे ना तिथे भरवलं मला वाटायचं बाबा आपण जेवढे पैसे घातले तेवढं तरी मिळावं फक्त अठरा हजार रुपयेचीच पेंटिंग खपली गेली आणि बाकीचं परत ते कर्जाचं डोंगर आणि सुद्धा ग्लास पेंटिंग मी केलं जायचं म्हणजे पहिल्यापासून वेगळं काहीतरी करायची इच्छा असते ग्लास पेंटिंग हा परत नवीन वेगळा विषय शिकलो नाही मी शिक्षणही कोणाकडेच घेतलं नाही माझं मी शिकलो ग्लास पेंटिंग कसं असायचं बॅक साइडला ते ड्रॉइंग काढायचे आणि त्यात फक्त कलर वरायचे कलर भरायचं आणि तेवढंच ते ग्लास पेंटिंग हे मुलींच्या नावानंच ओळखलं जायचं हो का मी काय केलो मी जे कागदार पेंटिंग करायचो ते ग्लासवर करायला लागलो आणि ते पण उलट्याच बाजूनं म्हणजे कागदावर जर शेवटचा जो स्ट्रोक असेल तो ग्लास मध्ये पहिल्यांदा घ्यावा लागायचा म्हणजे उदाहरणार्थ प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अच्छा मग काय काय एवढे पेंटिंग केले ना ते पेंटिंग वाटणच कोणाला मी काचेवर केले हे कुठेतरी पेपरच केले आणि चिटकले असं वाटायचं म्हणून त्यातला काचेचा निंबा भाग मी ठेवायचो तसाच आणि पूर्वी चिमण्यांचं घरटं असायचं ते घरटं पिंजायचं आणि त्या काचेच्या बॅक बॅकसाइडला चिटकायचं मग मी लोकांना पटवून सांगायचो हे घट्याच्या जे पिंजऱ्याला प्रकार आहे त्याच्यावर तर आपण ड्रॉइंग करू शकत नाही मग ते लोकांना वाटायचं की खरोखर क्लास पेंटिंग आहे अरे इतकं परफेक्ट मग त्यावेळेस पेपरला पण भरपूर आला माझं पब्लिसिटी भरपूर झाली की काचेवरची किमया हरिपूरच्या कलाकारांनी साकारले शिवराज्याभिषेक काचेवर साकारले शिवराज्याभिषेक बरोबर मग त्याची ती माहिती विकलं गेलं सगळं केलेलं ते शिवराज्याभिषेक तेवढी भागात गेलं बाकीचे पण गेले तसे किरकोळ किरकोळ फक्त तिकडे झालं कौतुक जास्त व्हायला म्हणताना मी कमी कमी ते सुद्धा देऊन टाकले मग परत ते ग्लास पेंटिंगला पण त्याची मागणी कमी व्हायला लागली मग नंतर फोटोग्राफी व्यवसाय चालू केला बर मग ते एक दोन वर्ष केले मग ते पण काय चाले ना बरं म्हणजे सगळं समारंभ लग्न समारंभ मग त्याचे पण काय काम आहे ना म्हणून मी परत फोटोशॉप चालू केलं फोटोशॉपिंग म्हणजे मिक्सिंग करायचं आणि ते मिक्सिंग करायला म्हणजे कसं एक पेज मिळाली की ऐंशी रुपये मिळायची मग ते पण करत होतो कामं पण भरपूर राहायचं पण ते पूर्ण दिवस त्यातच चाल पेंटिंगकडे माझं दुर्लक्ष व्हायला म्हणून ते पण सोडून दिलं महापष्ट्रात पेंटिंग चालू केलं मग पुण्याला मुंबईला जायचो सांगलीमध्ये जायचो जे आर्किटेक्चर लोक आहेत त्यांना भेटायचो इंटेरियर लोक आहेत त्यांना भेटायचो त्यांना माझी पेंटिंग्स दाखवायची त्यांना पण आवडायची अच्छा पण ते म्हणायचे तुला खर्च किती आला त्याच्यावर मग हजार दोन हजार रुपये देतो असं अच्छा मी आपलं प्रामाणिकपणे याला दोन हजार खर्च आला ते तीन हजार द्यायची पण ऍक्च्युली त्याचा खर्च जास्तच व्हायचा कारण बाकीचं मी काय पकडतच नाही मग ते पण हळूहळू सोडून दिलं मग परत ते पूर्वीच आठवलं तू जागा वेगळे केलं तर तू मार्केटमध्ये टिकणार बरोबर आहे सरांनी सांगितलेलं पूर्वीच आठवलं मला मग परत मी मॉडेल पूर्वीचे मॉडेल करायला चालू केले छोटे छोटे मग एक छोटं मॉडेल तयार केलो एका मित्राला दाखवलं तो मला छान आहे म्हणला छान आहे तर मला एक काम द्या आणून मी फुकटच करून देतो म्हणलं मग त्याने दोन छोटे छोटे बंगलो होते त्याचे करून घेतले त्यांना पण ते आवडलं मग असं करत करत पहिला दोन तीन फुकट दिले नंतर खर्च घ्यायला लागलो नंतर मग खर्चामध्ये जरा जेवढी रक्कम असेल त्याचे दुप्पट घ्यायला लागलो मग तीन हजार वगैरे अशी मिळायची मग आता म्हणलं किरकळी किरकोळ करून का उपयोग नाही म्हटलं बरोबर मग आपल्या डायरेक्ट प्रमोद सरांना जाऊन भेटलो प्रमोद चौघले त्यांना सांगितलं मी असे असे मॉडेल तयार करतोय आणि कुठं काम असलं तर सांगा एखादं काम द्या एखादा काम देऊन बघा आणि मग बघू मग ते नागनाथांना नाईकवडी होतात स्मारक करायचं होतं मग त्यांनी मला दिला हा प्लॅन दिला आणि किती खर्च येईल म्हणले मला म्हणली खर्च खर्च माझ मी खर्च घेतो म्हणलं आणि काय तुम्हाला का स्वयच्छण काय द्या असते द्या असं बोलू त्यांना मग ते मॉडेल तयार केलो पण त्यांनी मला सांगितलं म्हणजे प्रोफेशनल त्याचं तुला माहित आहे का आर्किटेक्चरचं नॉलेज आहे का मी नुसतं म्हणत होतो मग सांगितलं मॉडेल तयार केलो मग दोन चार दिवसात त्यांना आणून दिलो मग मला म्हणले अरे ते हे चुकलंय ते चुकलंय मग प्रमाणबद्ध जे व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं समजा पाच एम एम च जर व्यक्ती असेल तर आपली दहा फुटाची भिंत असते मग त्याला दहा अकरा सेंटीमीटरची भिंत पाहिजे त्या भिंतीसमोर उभारला तो माणूस आणि त्याची भिंत ती पाहिजे मग त्याने एक असिस्टंट जोडून दिला आणि त्याने ते सगळं मार्गदर्शक करून माझ्याकडनं करून घेतलं मग त्यावेळी मला त्याने वीस हजार रुपये दिले ते म्हणजे टोटल सगळं मग झालता खर्च वीस तीस हजार रुपये मग मी त्यांना ते दिल्यानंतर त्यांना आवडलं ते मग आवडल्यानंतर मग छान केलेस म्हणले मग इथून पुढे तुला मी काम देत जाईन म्हणले मग याचे पैसे किती झाले मी म्हणलं वीस हजार आहे नाही म्हणले तू डबल करून आणून आहेस म्हणले तुझं काय असेल ते सांग म्हणले मग म्हणलं यावेळेला ठेवून म्हणलं सर पुढच्या वेळेला मी तुमच्या इच्छेने द्या म्हटलं मग परत मग परत त्यांची कामं सारखीच माझ्याकडे यायला लागली मग आता मग त्यामध्ये प्रमोद सरांचं ते कल्ला पावड यांचं ऑफिस बँक होती ती तयार केली परत अजित पवार त्यांचं पोलिस साहेब हेडक्वार्टर होत बारामतीला तो पण मोठा प्रोजेक्ट गेला म्हणजे याच्यासाठी लागणारा वेळ सुद्धा आपला खूप बहुमूल्य आहे हो, याची हो, जाणीव झाली आणि आता कला कल रे हो, जी रेअर आहे रेअर आहे दुर्मिळ आहे म्हणजे त्या कलेचंही थोडस मूल्य आपण घेतलं पाहिजे याची जाणीव झाली ही प्रथा जी बंद पडलेली ती परत पुन्हा आणली आता बरेच काम आता मी मला वाटते मॉडेल ही जवळजवळ दोनशेचा आकडा तरी पार केलाय मी या मॉडेलच्या क्षेत्रात बर। म्हणजे बऱ्याच लोकांची अशी कामं केली सांगलीमधलं म्हणायचं म्हणलं तर लिंगायत जैन बोर्डिंग ते सुधीर सिंहासनी त्यांनी एक मोठं काम दिलं तर प्रमोद पारेखनं पण काम दिलं होतं आणि समीर गोखले आता बीजेपीचं मोठं ऑफिस होणार आहे तीन एकरमध्ये त्याचं पण मी मॉडेल तयार करून दिलं आणि अजितदादा पवारांचं म्हणजे प्रमोद सर यांनी काम दिलं म्हणजे मॉडेल मेकिंग क्षेत्रामध्ये सांगली जिल्ह्यात मी एकटाच आहे करणारा बरोबर आहे म्हणजे तुम्ही जी आपली कला पुढे नेली आणि त्यामध्ये नवीन नवीन शिकत गेलात जे काही मिळेल ते अडॉप्ट करत गेलात आणि म्हणून तुमचं एक वेगळं स्थान तुम्ही निर्माण केलंय आणि करून दाखवायचं आहे काहीतरी नवीन करायचं आहे आणि सगळ्यात बेसिक म्हणजे तुम्ही स्वतःच्या परिस्थितीशी लढत लढत त्या परिस्थितीतनं बाहेर पडण्याच्या प्रयत्नात तुम्ही फार पुढचा पल्ला गाठत गेलात तुमच्या बहिणीची साथ घरची साथ घरच्यांनी दिलेलं प्रोत्साहन त्यांना या परिस्थितीला आपण आहे ही जी जिद्द लहानपणीच मनामध्ये ठरवली होती आणि हे करत असून सुद्धा माझी मिसेस सुनीताना पण खूप साथ दिली म्हणजे जिथे जिथे मी ढगमगायचो ती असे सहज बोलून जायची काय होत नाही हो होते सगळं आपण देवाला जन्माला घातले म्हणजे ते पुढे होत जाते म्हणजे असे एक जी प्रेरणादायी हे होत ना थापासायचं ना ते सतत मला पुढे जाण्यासाठी पाठीवरती एखाद्या माणसाचा हात गरजेचा असतो तसं ते मिसेस न पण अडचणीच काळात असेल बरेच साथ दिले सहचारिणीची ही साथ खरं खूप गरजेची असते आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये युनेस्को तर्फे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा किल्ल्यांचे जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांमधील नामांकनासाठी टू स्केल प्रतिकृती बनवणाऱ्या रमेश बलुर्गी यांच्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला कार्यक्रमातून मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे करते श्रीनिवास जरंडीकर यांना आता निरोप द्या नमस्कार